हाय फ्रेंड्स, आज आपण कोणतीही रेसिपी नाही बघायची, तर त्या रेसिपीला चवदार किंवा मग स्वादिष्ट बनवणार आज masala बघणार आहोत. अजिबाती कलर किंवा मग केमिकल न वापरता हा अलिबाग आगरी कोळी मसाला आज आपण बनवणार आहोत. किती भन्नाट असा चवदार हा masala तयार झालेला आहे आणि यामध्ये 3 प्रकारच्या मिरच्या आणि 18 प्रकारचे खडे मसाले वापरलेले आहेत. तर मग चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हा masala कसा बनवायचा आणि यासाठी किती प्रमाणामध्ये मिरच्या आणि किती प्रमाणामध्ये खडे मसाले किंवा मग गरम मसाले वापरायचं याचं प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असा masala कसा बनवायचा आहे याची पूर्ण प्रोसेस तुम्हाला व्यवस्थित अशी समजेल. तर इथं आपण घेतलेली आहे बेडगी मिरची घेतलेली आहे, काश्मीरी मिरची घेतलेली आहे आणि इथे आपल्या ज्या लाल तिखटच्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. हा एकूण masala 7 किलोचा आहे, इकडे आहे 4 किलोचा आणि अगोदर दाखवलेला होता तो 3 किलोचा masala आहे. त्याच प्रमाणामध्ये मी तुम्हाला 4 किलोचा आणि 3 किलोचं माप पुढे सांगणारच आहे. तर मग चला आता आपण त्यासाठी लागणारे खडे मसाले किंवा मग गरम मसाले बघून घेऊया. इथे घेतलेले आहे हळद, हलकुंड घेतलेले आहेत, तमालपत्र घेतलेलं आहे इथे, त्यानंतर इथं लवंग घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, चिरफूल घेतलेला आहे, नागकेश्वरी घेतलेली आहे, खसखस घेतलेली आहे, मायपत्री आहे, बडीशेप आहे, अजून बडी इलायची घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहेत. असे आपण 18 मसाले वापरणार आहोत. ह्या 18 मसाल्यांमधून पुन्हा आपल्याला इथे दालचिनी घ्यायची आहे, राई घ्यायची आहे, जिरे घ्यायचे आहे, स्टारफूल घ्यायचं आहे, मिरी घ्यायची आहे, धने घ्यायचे आहेत. आणि इथे मी हे सर्व साहित्य सोडलेलं नाही आहे, तुम्ही हे सर्व साहित्य सोडून व्यवस्थित असं अलग अलग करून हे वाळत टाका. इथे मी धने सोडून ठेवलेले आहेत, पण याच प्रकारे हे सर्व साहित्य तुम्हाला सोडून वाळत टाकायचे आहे. त्यानंतर आपण इथे दगडफूलसुद्धा घेणार आहोत. असे आपल्याला 18 प्रकारचे मसाले आणि हे 3 प्रकारच्या मिरच्या वापरून हा आपल्याला masala बनवायचा आहे, तो सुद्धा चुलीवर. आता याची प्रोसेस काय आहे ती बघून घेऊया अगोदर. त्यासाठी आपल्याला ह्या मिरच्या मोडून घ्याव्या लागतात, म्हणजे याचे तुकडे करून घ्यावे लागतात. तर मग तुम्ही इथं बघू शकताय, माझी आजी आहे ही, आईची आई, ती आता इथे मिरच्या मोडत आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत लाल तिखटवाल्या, त्या आपल्याला मिरच्या मोडून घ्यायच्या. त्याच प्रकारे आपल्याला दुसऱ्या मिरच्या आहेत जी काश्मीरी आणि बेडगी मिरची, ती पण मोडून घ्यायची आहे. पण ह्या ज्या तिखटवाल्या मिरच्या आहेत त्याची आपल्याला देठं काढून घ्यायची नाही आहेत. पण आपण ज्या बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची वापरणार आहोत. त्याची आपल्याला डेट काढून घ्यायची आहेत, पण ह्या खूप प्रमाणात असतात ह्या तिखटवाल्या मिरच्या, म्हणून याची डेठ काही काढून घ्यायची नाहीत, त्या थोड्या प्रमाणामध्ये असतात म्हणून आपण त्याची डेठ काढून घेणार आहोत. जर तुम्हाला पॉसिबल होत असेल या मिरच्यांची सुद्धा डेट काढून घ्यायचं तर तुम्ही काढू शकताय. आता तुम्ही बघू शकता आजी कशा प्रकारे याचे 2-3 एका मिरचीचे तुकडे करत आहे. त्याच प्रकारे आपल्याला हे मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारेच आपल्याला ह्या सर्व मिरच्या होत्या त्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि आता ह्या 7 किलोच्या मिरच्या वगैरे मोडून झालेल्या आहेत. आता वेळ येते ती मसाला भाजण्याची. इथे राई भाजून झालेली आहे आणि हळदीचे असे तुकडे किंवा मग कुटून घ्यायचं, हिंगसुद्धा कुटून किंवा मग असं तुकडे करून घ्यायचे आहेत, त्यालासुद्धा खमंग असं भाजून घ्यायचे आहे. आणि राई जी आहे ती वेगळी ठेवायची आहे आणि हळद हिंग आहे ते एका पातेल्यामध्ये वेगळी ठेवायची आहे. राई मसाल्यामध्ये मिक्स करायची नाही आहे. आणि या मसाल्यांमध्ये आजी जे भाजते मसाल्यांमध्ये ते कोणकोणते मसाले आहेत ते मी तुम्हाला सांगते. मिरी आहे, नाकेश्वर आहे, चिरफूल आहे, स्टारफूल आहे, लवंग आहे, बडी इलायची, खसखस आणि दगडफूल. आता इथे खसखस आणि दगडफूल आहे ते नंतर टाकायचं आहे. अगोदर मिरी, नाकेश्वरी, चिरफूल, स्टारफूल, लवंग आणि दगडफूल टाकून आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. थोडाफार भाजून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बडी इलायची आणि खसखस टाकायची आहे, कारण हे अगोदर भाजून टाकायचं नाहीतर खसखस आणि बडी इलायची करपून जाईल, म्हणून आपल्याला हे अगोदर भाजून घ्यायचं. आणि ज्या प्रोसेसने हा मसाला भाजत आहे त्याच प्रोसेसने आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर अगोदर हे मसाले नंतर ते मसाले असं करायचं नाही आहे. ज्या प्रोसेसने हा मसाला भाजतोय त्याच प्रोसेसने आपल्याला हा मसाला संपूर्ण भाजून घ्यायचा आहे. तर इथं हे जे मसाले भाजत होते ते भाजून झालेले आहेत, खमंग असे आजीने हे अख्खा मसाले होते ते भाजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये टाकणार आहोत बाकीचे राहिलेले जे अख्खा मसाले आहेत ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी अगोदर आपण जे जिरे आहेत ते टाकणार आहोत. हे जिरे जे आपण नॉर्मली आपल्या भाजीसाठी वगैरे यूज करतो ते जिरे आहेत, हे जास्त प्रमाणामध्ये होते म्हणून अगोदर हे भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये कोणतेही दुसरे अख्खा मसाले न टाकता तर इथे जिरेसुद्धा भाजून झालेले आहेत. आणि जिथं आपण अख्खा मसाला हळद आणि हिंग ठेवलेली होती ज्या टोपामध्ये ज्या पातेल्यामध्ये तिथेच आपण हे जिरेसुद्धा त्यामध्ये काढून घेणार आहोत आणि ते परेल पुन्हा आपण चुलीवर ठेवणार आहोत आणि त्यामध्ये जे बाकीचे राहिलेले आखा मसाला आहेत ते भाजून घेणार आहोत. आता यामध्ये टाकलेले आहे शहाजिरे टाकलेले आहेत, मायपत्री टाकलेली आहे, आता बडीशोप टाकत आहे, दालचीन राहिलेली आणि तमालपत्र राहिलेलं ते सुद्धा आपल्याला टाकून चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. अजिबातही करपू द्यायचं नाही आहे आपल्याला किंवा मग कालपट असं पडू द्यायचं नाही आहे. हे आपल्याला मसाले पूर्णपणे ढवळत किंवा मग परतत राहून आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि कमी चुलीची आग करून आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे, नाहीतर मसाले करपून जातील. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे दालचिनीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाला जेव्हा आपण वाटायला दळायला किंवा मग कुटायला घेऊन जातो तेव्हा ते सोपं पडतं, म्हणून आपल्याला हे दालचिनीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि हा मसाला खमंग असा भाजून झालेला आहे आणि ज्यामध्ये आपण अख्खा मसाला अगोदरचा काढून घेतलेला होता त्याचमध्ये हे अख्खा मसाले टाकणार आहोत. तर पुन्हा हे परेल आहे ते आपण चुलीवर ठेवलेलं आहे आणि आता आपण भाजून घेणार आहोत मिरच्या. अगोदर आपल्याला काश्मीरी मिरची भाजून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत. म्हणजेच मिरच्यांचं बी खालीच ठेवायचे आहेत आणि वरवरच्या ज्या मिरच्या आहेत त्याच घेऊन आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. पण तुम्ही एक लक्षात आलं का तुमच्या की आपण जे अख्खा मसाले भाजलेले आहेत त्यामध्ये आपण कुठेही धने वापरलेले नाही आहेत किंवा मग धने भाजून घेतलेले नाही आहेत. तर आता आपण भाजून घेणार आहोत. मिरच्यांसोबत धने भाजायचे, कारण जो आपण मिरच्या भाजतो तेव्हा जो स्मेल येतो त्याने आपल्याला त्रास होतो मिरच्यांच्या वासाने, तो आपल्याला त्रास होत नाही मिरच्यांसोबत धने भाजल्याने. ही एक ट्रिक आहे मसाला भाजण्याची. तर इथे आपण अगोदर काश्मीरी मिरची घेतलेली आहे. काश्मीरी मिरचीला एवढा स्मेल येत नाही म्हणून थोड्याशा इथे धने घेतलेले आहेत. मूठभर असे धने घेऊन ही काश्मीरी मिरची भाजून घेत आहे आजी. आता ही काश्मीरी मिरची भाजून झालेली आहे आणि जिथं आपण अख्खा मसाले काढून घेतलेले होते त्याचमध्ये आपल्याला हे मिरच्या वगैरे टाकून घ्यायचे आहेत. आपण अजून एकदा मी आठवण करून देते, यामध्ये आपण राई टाकलेली नाही आहे, राई भाजून साईडलाच ठेवलेली आहे. आता ही काश्मीरी मिरची भाजून झालेली आहे. आता बेडगी मिरची भाजून घेऊया. त्याच प्रकारे आपल्याला बेडगी मिरचीसुद्धा घ्यायची आहे, म्हणजे वरवरच्या मिरच्या घ्यायच्या आणि खाली जे बी राहिलेलं आहे ते तसंच ठेवून ठेवायचं आहे, फेकून द्यायचं नाही आहे. तर इथे बेडगी मिरची थोडीशी तिखट असते म्हणून यामध्ये आपण जास्त धने टाकलेले आहेत, म्हणजे याचा वास जो असतो, सुवास असतो तो जास्त येतो, त्रास होतो, म्हणून यामध्ये थोडे धने जास्त टाकलेले आहेत. याच प्रकारे तुम्ही मसाला भाजून घ्या, अजिबातही मिरच्यांचा त्रास होणार नाहीये. धने आणि मिरच्या सोबत भाजल्याने अजिबातही मिरच्यांचा त्रास होत नाहीये. तरीसुद्धा तुम्हाला जर त्रास होत असेल तर धने थोडेसे जास्त टाका आणि तोंडाला थोडं काहीतरी बांधून घ्या, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाहीये. तर ती बेडगी मिरचीसुद्धा भाजून झालेली आहे. आत्ता वेळ येते ती आपल्या तिखट मिरच्या भाजण्याची आणि या तिखट मिरच्या खूप स्मेल येतो त्याचा, खूप त्रास होतो. म्हणून इथे धने बघू शकताय तुम्ही, आजीने जास्त धने टाकलेले आहेत. आणि या तुम्ही मिरच्या बघू शकताय की याचे डेट काढून घेतलेले नाही आहेत. आणि अगोदर ज्या आपण मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या दोन दोन प्रकारच्या, त्याचे आपण डेट काढून घेतलेले आहेत. आणि यासुद्धा मिरच्या खमंग अशा भाजून झालेल्या आहेत. अशा प्रकारे जो आपला एकूण 7 किलोचा मसाला होता, 4 किलोचा आणि 3 किलोचा, अशा प्रकारे आपण भाजून घेणार आहोत. आणि हे जे साहित्य आहे जे आपल्या मसाल्याचं मिरच्या आणि आखा मसाले, हे थंड झाल्याच्या नंतर एका पिशवीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे किंवा मग एका डब्यामध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला कुटायला किंवा मग दळायला जाऊ मिरच्या तिथं घेऊन जाताना सोपं जाईल आपल्याला. बघू शकता इथं मी एका पिशवीमध्ये प्लॅस्टिकच्या हा मसाला जो होता भाजून घेतलेला मिरच्या आणि आखा मसाले ते सर्व काढून घेतलेला आहे गार झाल्याच्या नंतर. आणि जे आपण 3 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या होत्या त्याचं राहिलेलं जे बी होतं ते घेतलेलं आहे आणि बाकीचे जे राहिलेले धने होते ते सुद्धा घेतलेले आहेत. आणि धने आणि जे बी मिरच्यांचं राहिलेलं होतं ते घेऊन चांगलं असं खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि जेवढं शक्य होईल तेवढं धने लास्टला ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मिरच्यांच्या बिया असतात त्याचा स्मेल असतो तो जास्त येतो, म्हणून त्यामध्ये जास्त धने तुम्ही भाजून घेऊ शकता. आणि ते सुद्धा थंड झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच पिशवीमध्ये टाकायचं आहे. अजूनसुद्धा यामध्ये आपण राई टाकलेली नाहीये. जी ती राई आहे ती मसाला कुटायला किंवा मग दळायला नेण्याच्या अगोदर आपल्याला घरी मिक्सरमधून पूड करून घ्यायची आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं मसाला कुटून तयार होत आहे. आणि इथे आमच्याकडे अशी गिरण आहे मसाल्याची, नाहीतर कुटण्याची सुद्धा गिरण असते, पण इथं चाळणीची गिरण आहे. आणि इथं 4 किलोचा मसाला कुटून तयार झालेला आहे बनवून. त्यामध्ये तुम्ही बघू शकता माझी मम्मी त्यामध्ये राईची पूड टाकत आहे. अशा प्रकारेच आपल्याला फाईन पूड करून घ्यायची आहे राईची आणि त्यामध्ये राईची पूड टाकून आपल्याला हा मसाला चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. राईची पूड आणि जो मिरच्यांचा मसाला तयार झालेला आहे तो चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चांगला आपल्याला एकजीव करून घेतल्याच्या नंतर एका पिशवीमध्ये भरून घ्यायचा आहे किंवा मग एअरटाईट कंटेनर म्हणजे तुम्ही वर्षभरासाठी ज्या भांड्यामध्ये किंवा मग डब्यामध्ये वगैरे ठेवत असाल त्यामध्ये तुम्ही हा मसाला भरून घ्यायचा आहे. तिथेच भरून घ्यायचा, नाहीतर अशी पिशवी भरून सुद्धा नंतर ठेवलात तरीसुद्धा जमू शकते. तर इथं 4 किलोचा जो मसाला होता त्यासाठी जे साहित्य लागलेलं होतं तो एकूण 9.5 किलोचा मसाला झालेला आहे. पूर्ण मसाले आणि मिरच्या पकडून 9.5 किलोचा मसाला झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त असा कलर आलेला आहे आणि तिखटसुद्धा तेवढाच आहे. मस्त असा अलिबाग आगरी कोळी मसाला तयार झालेला आहे. आता आपण बघूया त्यासाठी लागणारे साहित्य.
अगोदर मी तुम्हाला 4 किलोचं साहित्य सांगत आहे आणि 3 किलोचं आणि 4 किलोचं मी लिस्टचा मी फोटो तुम्हाला लास्टला देणार आहे, तर तुम्ही तिथून स्क्रीनशॉट काढून घेतलात तरीसुद्धा जमू शकते. तर इथे घेतलेले आहेत 4 किलो मिरच्या, धने घेतलेले आहेत 800 ग्रॅम, हळद 800 ग्रॅम, राई 800 ग्रॅम, जिरे 800 ग्रॅम, मिरी 80 ग्रॅम, नाकेश्वर 40 ग्रॅम, चिरफूल 80 ग्रॅम, मायपत्री 80 ग्रॅम, बादियान 80 ग्रॅम म्हणजे स्टारफूल, शाही जिरे 80 ग्रॅम, हिंग 80 ग्रॅम, लवंग 80 ग्रॅम, दालचिनी 80 ग्रॅम आहे, बडी इलायची आहे 80 ग्रॅम, खसखस आहे 30 ग्रॅम, बडीशोप आहे 80 ग्रॅम, तमालपत्र आहे 80 ग्रॅम, दगडफूल आहे 30 ग्रॅम आणि बेडगी आहे, बेडगी मिरची आहे ती 1 किलो वापरलेली आहे आणि काश्मीरी मिरचीसुद्धा 1 किलो वापरलेली आहे आपण. हे जे 4 किलोचं प्रमाण आहे ते व्यवस्थित आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला 3 किलोचंसुद्धा प्रमाण देणार आहे. याचे दोन्हीसुद्धा लिस्टचे मी फोटो लास्टला शेवटला दिलेले आहे, तर तिथं तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि याचा स्क्रीनशॉट मारूनसुद्धा तुम्ही घेतलं तरीसुद्धा जमू शकतं. व्यवस्थित असं परफेक्ट असं हे लिस्टचं प्रमाण आहे, मसाल्याचं प्रमाण आहे आणि व्यवस्थित असा मसाला तयार होत आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे. बिना केमिकल किंवा मग बिना कलरचा हा मसाला किती भारी दिसत आहे आणि तेवढाच चवीला सुद्धा चवदार झालेला आहे. हा अलिबागचा आगरी कोळी मसाला आहे. हा कसा बनवायचा ही तुम्हाला मी रेसिपी सांगितलेलीच आहे. तर तुम्ही ही मसाल्याची रेसिपी, मसाला जो आहे तो तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवलात तर याचं 1 किलोचं प्रमाण काढून घ्या, म्हणजे जिथं 80 ग्रॅम आहे तिथं 1 किलोला तुम्हाला 20 ग्रॅम लागेल असं तुम्ही प्रमाण काढून तुम्ही 1 किलोचा सुद्धा मसाला बनवू शकताय. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा येईल आणि त्या तुम्ही पाहू शकताय. आणि या मसाल्यामधून मी तुम्हाला पुढे नॉनव्हेजची रेसिपीसुद्धा दाखवणार आहे, तर तुम्ही तिथं बघून समजेल तुम्हाला की किती मसाला भारी झालेला आहे. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत.